राष्ट्रीय महामार्ग नजीक असलेल्या बिझीलँड व्यापारी संकुलात 13 जानेवारीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्याने तब्बल 11 दुकानांना टार्गेट करून 5 दुकानातून 63,500 रुपयाचा ऐवज चोरी करून पसार झाले होते. या घटनेत केवळ सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे केवळ 24 तासातच सराईत चोरट्यांच्या टोळीचा शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने शोध घेऊन तिघांना ताब्यात घेण्यास यश मिळवले. एकाच परिसरात राहणारे तिघे एका चित्रपटगृहात चित्रपट पाहत असताना त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या जवळील 9,000 नगदी, 20,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल व एल चायना चाकू सुद्धा जप्त करण्यात आला.
विदर्भात सर्वात मोठे कपडे व्यापारी संकुल म्हणून ओळख असलेल्या बिझीलँड येथे 13 जानेवारीच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून येथील तब्बल 11 दुकानांना टार्गेट करून चोरी करून पसार झाले होते. चोरट्यांनी 5 दुकानांची शटर वाकवून त्यातील 63,500 रुपयांचा माल चोरी करून रफूचक्कर झाले होते. अशातच दुसऱ्या दिवशी dog squad, fingerprint expert, Nandgaon Peth पोलीससह शहर गुन्हे शाखा पथक दाखल होऊन माहिती घेण्यात आली. संकुलात असलेल्या सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी करण्यात आली. एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात 2 चोरटे दिसून येत असल्याने त्याच आधारावर शहर गुन्हे शाखा पथक 1 चे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले आणि टीमने केवळ 24 तासातच मुख्य चोरट्यांचा शोध घेतला. चोरटे आपले काम फत्ते करून दुसऱ्या दिवशी शहरातील प्रभात टॉकीजमध्ये चित्रपट पाहण्यास गेल्याची गुप्त माहिती मिळाली असता तात्काळ सापळा रचून 18 वर्षीय मयूर किशोर सोळंके, 21 वर्षीय रोहित चंदुलाल विश्वकर्मासह एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले. चोरटे सराईत चोरटे असून त्यांनी याआधी सिटीलँड येथील 10 ते 12 दुकाने फोडून चोरी केली होती. पोलीस पथकाने या प्रकरणात चोरट्याकडून 9,000 नगदी, 20,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल आणि एक चायना चाकू असा 63,500 रुपयांचा माल जप्त केलाय. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने ACP Shivaji Bachate यांच्या मार्गदर्शनात शहर गुन्हे शाखा 1 युनिटचे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश झोपाटे, पोलीस कर्मचारी राजू आप्पा, फिरोज खान, सतीश देशमुख, दिनेश नांदे, विलास गुडधे, सूरज चव्हाण, निखिल गेडाम, निवृत्ती काकड, अमोल मनोहर, भूषण पद्मने, किशोर खेंगरे यांनी केली.